लखन मायणीच्या मैदानात एक नंबर. कसं कसं नियोजन झालं होतं कालचं, काय सांगाल थोडक्यात? अचानक झालं ना?
अचानक नियोजन झालं.
म्हणजे काय झालं काल, तू कशाला आला होता?
आम्ही तिकडे ते सत्कारासाठी आलो होतो आणि सहज म्हणलं बैलाला पत्री करून घेऊ.
हा. हा.
काल संध्या सकाळी पत्री गेली आणि आज नियोजन म्हणजे रात्रीतून झालं नियोजन.
हा. हा, आणि एक नंबर बी केला.
एक नंबर केला.
दादा सरकार तो ट्रॅक्टरचा मानकरी आहे की नाही?
हो.
कुणी केलं सगळं नियोजन का आपलं आपलं ठरलं?
नियोजन काय नाही, आपलं म्हणजे भाऊने सांगितलं पळायचं का.
हा.
नियोजन ह्याच्यावर झालं, म्हणजे चाललं होतं एका बैलावर आमच्याच जोडीदाराचा चिक्यावर.
हा हा. आणि आज कुठल्या तयारीत नव्हता आला?
नाही नाही, कुठल्याच तयारीवर नाही ना, टांग बिंग काय नाही, काय नाही, संघ काहीच नाही आणलं, फक्त बैल घेऊन आलो.
हा. हा. हा हा हा. आज काहीच नव्हतं आणलं, नुसता बैल घेऊन आला तर.
काहीच नाही, बैल घेऊन आलो, अंगावरच नाही, काय नाही, झोपायला पण नाही.
म्हणजे आता फॉर्च्युनरचा मानकरी झाला, आता आज 1 लाखाचा ना मायणी म्हणलो.
हो,
मग काय सांगाल आज मायणीच्या मैदानात परत एक केला?
चांगलं चांगलं मैदान झालं, एक नंबर.
मला वाटतं सलग तीन ना इथे एक तिथे गेलं दुसऱ्या दिवशी लगेच पळाला ना तिथं, म्हणजे आता जेवढी पळले तेवढी एक नंबर.
हो, तिन्ही मैदानात एक. हो.
काय म्हणले घरचे आता, काय म्हणले आता परत एक नंबर केला?
घरच्यांना काय नाही, भाऊंना फोन केला होता, भाऊ म्हणला सुट्टीच राहिली गाडी.
हा. होय.
हा.
फायनल आता काय वाटलं, फायनल कडून होती गाडी ना?
हो, कडन होती. आता बऱ्याच जणांचं लक्ष होतं कडन काय नाही करीत, पण वाघाने आपल्या साध्य केलंय.
हा. तुम्हाला खालीच वाटलं होतं की कडनं पळत काय?
गाडी कडनी म्हणजे मला म्हणजे वैयक्तिक मला पण स्वतः डाऊट आहे का थोडस मला कडनी एकुडी बैल कमीच पळतो आपला, पण आज चांगली गाडी पळाली.
हा. हा हा. हा हा. पण ती पळली आहे की नाही?
हो, एक नंबर केला बैल.
आता कधी कधी आता थोडं कधी होतं, पुसेगावचं मैदान आले, कसं कसं नियोजन राहील आपलं?
आता बघू, आता अजून काही डिक्लेअर नाही आपलं, 2-4 दिवस असलं ना मैदान तेव्हाच नियोजन करतो आपण.
हा. म्हणजे आपलं असं
महिनाभराचं नियोजन कधीच करीत नाही आपण.
श्रीनाथ केसरीचं पण आधीपासून नव्हतं नियोजन.
नाही नाही नाही, ऐन टायमावर नियोजन ते.
तो सरजा पण नवीनच चेहरा इकडे आला होता है ना, तिकडे पळत होता तो.
हो, नवीनच. हो, तिकडे बी आमच्या इकडे चांगला पाऊस होता सेकंदला बी.
ओके. हा.
वाशिमला बघितलं होतं मी त्याला, त्यांनी 5वा 6वा नंबर केला होता वाशिमला, पण चांगली गाडी पळाली ती.
हा हा. हा. हा हा. एक नंबर पाहिलं ना.
हो.
शेट काय सांगाल त्या दिवशी फॉर्च्युनरचा मानकरी आज अचानक ठरले म्हणजे टांगा बी नव्हतं ना आपलं?
नाही, टांगा नव्हतं काही ना काही. मी इकडे आलो होतो पत्रिकासाठी, त्याच्यासाठी पत्री वगैरे केली आणि भाऊ बोलले का एक मैदान आता रिकाम आल्यापेक्षा तुम्ही एक मैदान करून या.
हा. हा. हा हा.
केलं मैदान, खूप आनंद झाला.
हा. पण बाय अचानक येणं आणि अचानकच गोष्टी होतेच आहे ना गडद येणं.
हे अचानकच गोष्ट होत्या.
काय सांगाल आज परत आणि कडन आज कडन?
आम्ही फॉर्च्युनरच्या कडनं आता लोक म्हणायचे आमचा लखन पब्लिकने पळत नाही, ते पहिल्यापासून पब्लिकने पळत होतो.
हा. हा हा हा. म्हणजे आज सिद्ध केलं आहे ना पब्लिकनं पूर्ण एक केला.
मध्ये थोडस सिद्ध केलं, पहिलं पण सिद्ध केलं होतं ना, आता पण त्यांनी सिद्ध केलं.
हा, म्हणजे वाटलं होतं खाली जाताना माणसं म्हणत होती का काय?
हा, माणसं म्हणायचे ना, आम्हाला बी इच्छा हे होती ना बैल करणार म्हणून काहीतरी केलं बैलांनी.
हो. हा हा हा. आज काय सांगाल, आज पब्लिकनं पळून एक केला आणखी नाही ना?
हो, खूप खूप आनंद झाला.
खालीच वाटलं होतं जाताना आपल्याला.
हो
आणि बाय आज जो पायरा होता तो श्रीनाथ केसरीचा, तो ट्रॅक्टरचा मानकरी आहे, फॉर्च्युनरचा मानकरी आहे ना?
हो,
फॉर्च्युनरचं कसं कसं ठेवलंय काय?
फॉर्च्युनर आपण घेऊन टाकली.
हा, त्यांना आपले पैसे दिले का?
हा, बंधूनच ठेवली. हो,
ते काय म्हणले ते पण मला वाटतं चर्चेत आले आहे ना आपल्या लखनमुळं म्हणा असं म्हणा.
हा, ते पण चर्चा झाली आणि त्यांना अर्धी प्राईज देऊन टाकली ना, त्याच्यातले त्यांना पण पैसे दिले मोठे बंधूंनी.
हा हा हा. हा हा हा. काय सांगाल लखन बद्दल आज एवढं नाव केले, मला वाटतं आता जाईल तिथं ती झाल्यावर लगेच ते म्हणले की दुसऱ्या दिवशी लगेच तिथं सेकंडला पळला, बरोबर?
हो हो, अकोल्याला जाऊन आम्ही तिथं तिसऱ्या दिवशी तिथं एक नंबर केला.
म्हणजे एक दिवसाचा गॅप फक्त पहिला मध्ये दिला.
हो हो, एक दोन दिवसाच गॅप मिळाला.
हा, तेवढ्यात आराम करून आहे ना.
हो हो,
शेटचं एवढं मोठं नाव केलं, तुमच्या टीमचं नाव केलं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
खूप आभारी आहे आम्ही याचं लखनचं.
हा हा.
लखन आमला देवासारखाच लखन आहे.
आहे की नाही?
हा.
कारण आज ह्या क्षेत्रात नावाशी होत नाहीत आहे ना शेठ?
हो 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 खूप नाव.
आज एवढं मोठं नाव झालं आहे ना. आज सकाळीच वाटलं झालं तो काहीतरी करताय, सहज आला होता ना आज?
सहज आलो.
पुसेगावचं कसं नियोजन राहील काय आपलं?
पुसेगावचं बी चांगलंच नियोजन आहे.
हा, कारण आता पुसेगावचं मानाचं मोठं मैदान आलंय आहे ना.
हो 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 15-16 तारखेला येणार इकडं, 14 तारखेला येणार.
हा.
पुसेगाव चांगली तयार राहणार.
कारण आता सगळ्यांचं लक्ष त्याच मैदानाकडे आहे, मोठं हिंदकेसरी मैदान आहे.
हो.
तुमची मनात इच्छा असेल आहे ना काहीतरी?
हा, इच्छा तर राहतेच ना, प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा आहे.
शेठ त्या दिवशी श्रीनाथ केसरी राहिले होते का? शेठ नव्हतेच?
सेट नव्हते, सेट नाही, फक्त आवी आमचे हनुमामा ही पूर्ण टीम होती.
शेठ नाही तिथेच आहे ना मैदानात? हा हा हा.
करंजीपूरची सोमेश्वरची एवढी टीम होती.
त्या दिवशी पण वाटलं होतं, सकाळीच वाटलं होतं ना काहीतरी करतोय पहिले गटालाच, कारण गटाला तेवढं स्पीड चालू होतं गाडी नाही ना.
तो काहीतरी करणार वाटलं होतं गटाला. हो, गती लावली.
आज ड्रायव्हर कोण होते आपले?
ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर.
दिलो काय म्हणलं ड्रायव्हर सकाळीच गटाला?
हो, ड्रायव्हर म्हणले चांगली गती लागली गाडीला, चांगली पहिली गाडी.
जरा पब्लिकडे आल्या माणसाच्या डोक्यात विचार येतोय साहजिक आहे ना.
विचार येतो, पण आम्हाला लखनवर विश्वास होता ना तेवढा.
हा, कारण तिथं तुम्ही मी बघतो तिथं दोन्हीकडे पब्लिक असं त्यातनं लखन पळतो आहे ना.
पळतो पळतो.
तिथं पण त्या दिवशी एक केला ना,
हो, एक केला. लखन काय आमच्या सेकंदात पळल्यामुळे सेकंदला पब्लिकच असते.
त्याला उलट हिताल्या गाड्या कळल्या आहे की नाही?
हो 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 हो
आहे ना. शेठ पण खुश, एवढं मोठं नाव केलंय आहे की नाही?
हो.
चालू राहिला. छोटा लखनचं काय चाललंय तो पण?
छोटं लखन घरी आहे आता, कालच पडला तो, थोडा टाकाटा किती झालं, 2 नंबरला उतरली होती गाडी.
हा हा हा. तो वाटतोय तुम्हाला ह्याच्या मागे पाय ठेवायला लागले तसंच,
तो ठेवल ठेवल 100% छोटं लखन पण पाय ठेवल. अजून असे 2-3 वासरं पण आहे घरी घरचे.
पण सगळा फोकस आता लखनवरच असतो ना.
लखनवर लखनवर सारा फोकस लखनवर.
मग त्यांचा कधी काढत काढत
कारण आता लखन झाला का काढणारच.
आता कसं नियोजन राहतं? तुमचा प्रवास लांबचा आहे ना, किती दिवस आधी येता म्हणता तुम्ही?
हो, दोन दिवस सोमेश्वरला येणार.
हा,
सोमेश्वरला आलं तर त्याच्या पुढलं मैदान.
होय.
हो,
म्हणजे आता बक्षीस, काल बक्षीस होतं का? काल म्हणजे काल त्याला पुकारलं का? काल नाही होय, काल तुम्ही त्याला सत्कार होता ना बैलाचा आपल्या लखनचा?
कुठलं? हो, सत्कार होता पुण्यामध्ये.
कुठं? ओके ओके, तिथं आला होता का?
हो, सत्कार केला आणि बैलाचे पत्रे पण करायचे होते सोमेश्वरला, ते पत्रे पण केले.
हा, होय, काल पत्री करून आज लगेच पळून बैलाने एक केलाय ना.
हो हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस. हिंद केसरी लखन तसंच फॉर्च्युनरचा मानकरी लखन. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज काय, आज परत गुलालाचा मानकरी आता फायनल वाटचाल मायणीच्या मैदानात, काय सांगाल?
चांगली गाडी पळाली आमची गटसीने.
हा,
आता बघू फायनलला काय होते.
कसं कसं नियोजन कसं लागलं होतं सरजा पण त्या श्रीनाथ केसरी दोन्ही पण मानकरी आहेत है ना?
हो, नियोजन काय नव्हतं. नियोजन ते बैलाला मी हे काय आलतो असा आपलं त्या ह्याला भेट द्यायला, सत्कार होता बैलाचा पुण्यामध्ये, त्यासाठी आलो होतो.
हा. हम्म हम्म.
अन तेवढ्यात मग भाऊंचा फोन आला, म्हणे पळतो का तिकडं. मग अचानक मध्ये पायरा झालाय.
म्हणजे आज अचानक पायरा झाला आणि गाडी पण फायनल राहिली.
हो, अचानक काहीच नाही, सोबत काय नाही आणलं, टांग बिंग काय नाही, काय नाही, अंगावरचे कपडे पण नाही आले, एकाच कपड्यावर आलेलो.
होय, म्हणजे आज डायरेक्ट आलं की झालं. कसं त्या दिवशी कसं नियोजन होतं? त्या दिवशी फॉर्च्युनर भेटली, मला वाटतं मंत्रालयात गेली गाडी, घरच्यांचं काय सगळ्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या गावाबिवाच्या?
नाही, चांगला अभिमान झाला सगळ्यांना, कारण की एकटाच होतो बैल घेऊन.
हा हा. आणि आज दोन्ही गाड्या राहिल्यात का? ओम्या म्हणजे आपलाच का?
हो, आपला म्हणजे आपला आपण दिलाय बैल तो.
हा, म्हणजे नियोजन असतं दोघांचं पण.
तर ते पण राहिलं. हो, चांगली गाडी पळाली ते पण.
अरे वा, मग काय सांगाल, अचानक झालं मैदान, अचानक आज परत फायनलचा बैला हाय मग त्यामुळेच पळतोय आहे ना बैल तसं म्हणलं तर.
नाही, बैल आहे तसा पळण्यासारखा बैल आहे, असं काय नाही.
हा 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 हा
कायम गुलालात राहतो बैल. आमच्या इकडे बी फॉर्च्युनरचं मैदान करून मी तिकडे एक नंबर केला होता सेकंदा.
हा तुमचं बेकरीला व्हायरल झाली, तुम्ही काय केलं तिथे सेकंदाच्या मैदान ना?
हो, सेकंदाचं मैदान.
त्या कोणावर पळालं सेकंदाच्या मैदानात?
सेकंदाच्या मैदानात फॉर्च्युनरचं मैदान झालं त्यावेळेस दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे पळालो होतो सेकंदला, ते विराट.
लगेच दुसऱ्या दिवशी?
हो.
अरे म्हणजे आज संध्याकाळी तिकडे गेला की दुसऱ्या दिवशी लगेच फॉर्च्युनर इथं मैदान झालं दुसऱ्या दिवशी तिकडे तिकडे पळून बी एकच ना?
हो, दुसऱ्या तिकडे पळालो, तिकडे पळालो, तिकडे पिळून एक नंबर.
तिथे किती सेकंदात आली?
तिथं बैल 5 सेकंद, मला वाटतं किती झालं तिकडे 52.
काय असेल लवकर झालं आहे का नाही बैल?
हो,
त्या दिवशी कोण होता पायऱ्या तिकडे?
तिकडे पहिऱ्यात तिकडला विराट म्हणून होता.
हा हा काय मग लोकांच्या प्रतिक्रिया काय होती? फॉर्च्युनर एवढं मोठं फॉर्च्युनर घेतली ना घरी आली ना, कसं कसं झालं फॉर्च्युनरचं नियोजन काय?
हो, फॉर्च्युनरचं काय नाही, त्यांना पैसे दिलं जे काय असेल त्यांचं ते, आणि आपला ठेवून घेतली फॉर्च्युनर.
हा हा गाडीवर आता टाकलाय मागं बॅनर लखनचा.
हो, टाकला.
आता एवढं मोठं मानकरी झाला त्या दिवशी तुम्हाला वाटलं होतं संध्याकाळपर्यंत म्हणजे काहीतरी होत करणार बैल एवढं माहित होतं.
नाही, आपल्याला म्हणजे बैलावर विश्वास बी आहे, आपण तेवढं कष्ट पण घेतो बैलावर.
हा
एका परीच आपण लेकरा बाळाला भेट देत नाही, तेवढं त्याला भेट देतो आपण जास्त.
हा हो, तुम्ही मी बघितलं मागाशी आल्यावर की बैल आलेले हात लावून देत नाही, त्याचं काय वैशिष्ट्य आहे लखनचं नेमकं?
नाही, पळून आल्यावर ते यसनीला तर देत नाही थोडं मला.
हा पण तसा मग एक टाइम म्हणलं तर शांतच बैल आहे ना, आता एका दाव्यावर टाकता एक दाव्यावर खांद्यावर, म्हणजे निवांत बैल राहतो आहे ना, त्याचं काय नसतं ना, बाकी काय नसतं आहे ना.
हो, बस.
कशी पडली गाडी? ड्रायव्हर कोण होते?
दिलीप ड्रायव्हर होते.
काय म्हणले?
काय चांगली गाडी पळाली,
हा स्पीड कशा लागली म्हणले?
चांगली स्पीड बी लागली.
एक नंबरच गाडी पाहिली आहे ना.
हो,
बाकी आता कसं कसं नियोजन इथनं पुढे राहतील?
बघू आता ओळखीला.
म्हणजे अचानक आला आणि नियोजन झालंच आहे का नाही?
हो.
ओके.